सूर्यासारखे तळपती जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर फुटावा निरोप शेवटी घेताना.
सन्माननीय व्यासपीठ, आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गेली अनेक वर्षे ज्यांनी आम्हाला घडविले असे वंदनीय गुरुजनी वर्ग व ज्यांच्यासोबत आम्ही घडून गेलो असे माझे प्रिय विद्यार्थी मित्र आणि मित्रमैत्रिणींनो.
आज आपण सर्वजण या ठिकाणी निरोप समारंभाच्या निमित्ताने उपस्थित आहोत. आजचा हा क्षण आपल्या सर्वांसाठी अतिशय हळवा असा आहे. आपण सर्वजण सहवासाने एकमेकांपासून दूर होणार आहे, पण मनाने मात्र आपण सर्वजण कायमस्वरूपी एका एकमेकांजवळ राहणार आहोत.
मिलना था इत्तेफाक, बिछड़ना नसीब है. दर्द तो होता है बिछड़ने का उनसे जो दिल के बेहद करीब रहे.
मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपण एकत्र आहोत. शिक्षण घेत असतानाच आपण अनेक जीवनमूल्यही नकळत शिकलो. आपण अनेक जीवनमूल्यही नकळत शिकलो. आज या ज्ञान मंदिरातून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा येथील गुरुजनांचे सुसंस्कार आणि योग्य मार्ग मार्गदर्शक यामुळे अष्टपैलू बनला आहे. आमची ही शाळा म्हणजे ज्ञानाचे एक मंदिरच आहे. या ज्ञान मंदिरात आम्ही सर्व धर्म, स्वभाव, राष्ट्रभक्ती, आदर, सहकार्य, समता, बंधुभाव, एकता, स्त्री पुरुष समानता इत्यादी अनेक जीव जीवनावश्यक मूल्ये हसत खेळत व अगदी नकळतपणे शिकलो, ज्यांनी आपल्या जीवनाचा पाया खंबीर बनवला आहे.
सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाती तुटत नाही.
जाता जाता फक्त एवढेच सांगू इच्छितो की यानंतर जरी आपल्या जीवनाचा मार्ग वेगळा असला तरी माझ्या जीवनातील तुमच्या सर्वांच्या सोबतच्या गोडी आठवणी सदैव माझ्या जीवनात अखेरच्या स्थानापर्यंत राहतील. मित्रांनो,
कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच नवी जन्मणारी पहाट असते.
आपल्या सर्वां सर्वांसोबत अनुभवलेल्या या दिवसात जर कोणाचे नकळत मन दुखावले असेल तर त्याबद्दल हृदयापासून क्षमा असावी. मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.